नमस्कार मंडळी, छंद दशावतार कलेचा या एका नवीन व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं स्वागत असं. तर मंडळी, आम्ही चाललो स्वामींच्या मठात, गोरेगावला स्वामींच्या मठात जातो. मी तुमका मठ दाखवतोय, बघा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सुंदर आणि मस्त असं मठ हा दाखवते मी तुम्हाला. चला तर जाऊया आता.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या साईडला जसा गावच्या सारख्यांचा वातावरण हा मस्त असं हिरव्यागार बघू शकता तुम्ही. बघा, भारी आहे.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
भारी दिसता बघा, सुंदर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री
तर मंडळी, हो मठ असा गोरेगाव आरे कॉलनी. तुमका दाखवते आता, दर्शन घडवतोय स्वामींचा. चला तर.
स्वामी समर्थ.
ह्या साईडला असे तबेले पण असतात म्हशींचे वगैरे. मस्त हा सगळा बघू शकता तुम्ही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आहे का?
हा, तो केळं लिंबू आणि पाणी काढा. नारळ फोडा, पुढे पाणी टाका. आता नारळ फोडून तो. आम्ही राहतो मीरा रोडला. आम्ही 8 दिवसांनी इथे आलो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय
तर मंडळी, ह्यो सुंदर असं स्वामींचं मठ असा बघू शकता तुम्ही. स्वामी दर्शन तुमका सगळ्यांका घडवतंय बघा.
महाराज श्री
चला तर स्वामींचं दर्शन घेऊया.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला.
श्री स्वामी समर्थ. बोल.
तर मंडळी, ह्यो सुंदर असं स्वामींचं मठ असा तुम्ही बघू शकतास.
समर्थ जय
तुम्ही कधी एकदा जवळ इलास तर नक्की भेट द्यावा स्वामींच्या मठात येऊन.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर मंडळी, बाहेरचो पण परिसर बघा किती सुंदर असा, मस्त असो हा हिरवगार बघू शकता तुम्ही. मठाच्या बाजूकच अवतीभोवती असे सुंदर परिसर असा.
समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर मंडळी, स्वामी प्रकट दिना दिवशी ना मस्त अगदी असो कार्यक्रम मोठो असता, मोठो उत्सव पण होता भारी. तो त्या साईडला असा अन्नछत्र वगैरे लागता. तुम्ही कधी ह्या साईडला येलात तर नक्की भेट द्यावा. सुंदर असो मठ असा ह्यो.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ.
बघा मंडळी, मठाच्या बाजूला असो सुंदर असो म्हशींचो तबेलो असा बघू शकता तुम्ही. त्याच्या बाजूक सगळा हिरवागार कसा रान वाढला. बघू शकता त्या मस्त भारी असा हिरव्यागार असा. ह्या साईडला इलास ना का असं वाटतं ना गावाकच इल्यासारखं. या सगळ्या हिरव्या बघून, म्हशींचे तबेले असं सगळा बघून असं वाटतं की गावाकच इल्यासारखं.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
म्हणजे ही आता नर्सरी बघू शकता, भारी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आता हयसून आम्ही चाललो गावदेवी मंदिराकडे बघा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय
मंडळी, मंदिराच्या बाजूकच सुंदर असं साईबाबांचं पण मंदिर आहे, बघू शकता.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
जय श्रीराम.
मंदिराच्या बाहेरच्या आवारात इलात तर असं सुंदर असं हिरवं परिसर आहे बघा, बघू शकता.
समर्थ.
भारी वाटतं असं मस्त हिरव्या बघून या.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.